शब्दभूमी न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त सिल्लोड तालुक्यातील माऊली वारकरी गुरुकुल आश्रम अनाथालय तसेच संत ज्ञानेश्वर विद्यालय निल्लोड फाटा येथे युवा कार्य आणि क्रीडा मंत्रालय भारत सरकार, नेहरू युवा केंद्र छत्रपती संभाजीनगर, गंगा गोदावरी संस्था सिल्लोड यांच्या वतीने स्वच्छता ही सेवा या उप उपक्रमांतर्गत संस्कार स्वच्छता स्वभाव स्वच्छता अभियान राबवण्यात आले. यावेळी संस्थेतील सुमारे दोनशे विद्यार्थ्यांनी शालेय परिसराची स्वच्छता केली. यावेळी स्वच्छता रॅलीचे उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष अनाथांची माऊली रामेश्वरजी महाराज पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पोलीस अधिकारी ज्ञानेश्वर पवार, मुख्याध्यापक कृष्णा जयवाळ, समन्वयक प्रसिद्ध भारू भारुडकार शरद काकडे, व्यवस्थापक संदीप काकडे, पुरुषोत्तम महाराज पवार, शारदा पवार यांच्यासह शिक्षक, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सदरील कार्यक्रम हा जिल्हा युवा अधिकारी संकल्प शुक्ला, तालुका समन्वयक तेजस्विनी वानखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला.
उपस्थिती लाभलेले आदरणीय महाराजांचे बंधू, त्याचप्रमाणे आपल्या या संस्थेचे आधारस्तंभ मार्गदर्शक आदरणीय ज्ञानेश्वर पवार हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वप्रथम शाळेच्या वतीनं आपण या ठिकाणी माय भारत हे बुक देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत करणार आहोत. आदरणीय महाराज आपणा सर्वांना या ठिकाणी आजच्या या जयंती निमित्तानं शुभेच्छा देतील.
आज आपल्या माऊली वारकरी गुरुकुल आश्रम संत ज्ञानेश्वर विद्यालयाच्या वतीने महात्मा गांधी जयंती, त्याचप्रमाणे आदरणीय लाल बहादूर शास्त्री यांची जयंती साजरी करण्यात आलेली आहे, चालू आहे. योगदान महात्म्यांचं असल्यामुळे ज्यांचा आत्मा महान असतो त्यांना महात्मा म्हटलं जातं. त्या महात्मा जयंतीच्या उद्देशाने आपण सर्वजण एकत्रित झालो आहोत आणि स्वच्छ भारत सुंदर भारत ही उपक्रम आपल्या याही आश्रमामध्ये, आपल्या या संस्थेमध्ये, आपल्या शाळेमध्ये आपण राबवत आहोत. आदरणीय शरद सरांच्या वतीनं सर्व वर्ग शिक-, शिक्षक असेल, शिक्षक असतील, मुख्याध्यापक असेल यांच्या वतीनं स्वच्छ भारताची जी संकल्पना आहे ती सर्वांनी राबवावी आणि कायमस्वरूपी ही मनामध्ये ठेवावी. हीच गांधी जयंतीच्या निमित्ताने तसेच लालबहादूर शास्त्रींच्या जय निमित्ता जयंतीच्या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगून शुभेच्छा देतो. थांबतो. नमस्कार.